देवळाली येथील कॅम्प रोडवर अजब प्रकार, काँक्रीट रस्त्यावर पुन्हा काँक्रिटीकरण करण्याचे काम ठेकेदाराकडून सुरू. देवळाली कॅम्प येथील रेस्ट कॅम्प रोडवरील जुन्या चांगल्या काँक्रीट असलेल्या रस्त्यावर पुन्हा काँक्रीट करण्याचे काम ठेकेदाराकडून सुरू असून त्यावर नव्याने रस्ता बनवण्यात येत आहे. जुना कॅन्टोन्मेंट प्रशासनाने केलेले रस्त्याचे काम चांगले दर्जाचे झालेले नसल्याचा दाखला पीडब्ल्यूडीचे अधिकारी रावसाहेब यांनी बोलून दाखवला. त्यानुसारच पुढे काम करणार असं सांगितलं. सदर रस्त्याची उंची वाढवण्याऐवजी पुढे तेवढाच नवीन रस्ता बनवणं शक्य आहे, तरी आडमुठेपणा का व कशासाठी असा प्रश्न येथील नागरिक विचारत आहेत. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड येथील आनंद रोडच्या रस्त्याच्या बाबत निकृष्ट दर्जाचं काम जनतेला माहीत असून आता पुन्हा तसेच काम या रेस्ट कॅम्प रोडला करण्याचा घाट संबंधित प्रशासन करत आहे. यासाठी देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंट हद्दीतील रस्त्याचे काम होत असताना त्यांचा दर्जा चांगला व कॅन्टोन्मेंटचे अधिकारी यांच्या देखरेखीत होण्याचे अनिवार्य गरजेचे आहे. त्यासाठी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या देखरेख समितीवर असलेले वैभव पाळदे यांनी आज रेस्ट कॅम्प रोडवरील एका कॉन्क्रीट झालेल्या रस्त्यावर पुन्हा कॉन्क्रिटीकरण करण्याचा घाट संबंधित विभाग करत आहे. हे कॉन्क्रीट करण्याऐवजी त्याच रस्त्यांमध्ये इतर खड्डे असेल त्या भागात कॉन्क्रीट करण्यात यावे अशी मागणी वैभव पाळदे यांनी केली आहे.
देवळाली कॅम्पच्या रेस्ट रोड कॅम्पला नवीन काँक्रिटीकरण जे बनत आहे ते काम जरी आत्ता होत असेल, पण देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने निधी खर्च करून याआधी काँक्रिटीकरण झालेल्या रस्त्यावरच पुन्हा काँक्रीट टाकण्यात येत आहे. देवळाली कॅन्टोन्मेंटने केलेल्या आधीच्या कामाचं काय? त्याचे पैसे जर वाया जात असतील तर या नवीन कामाचा काय उपयोग? तेवढ्या काँक्रीटमध्ये जर नवीन रस्ता वाढला तर हे सर्वांसाठी नक्कीच चांगलं होईल. नवीन रस्ता वाढला तर त्याने जुन्या रस्त्यांचे खड्डेही मिटतील आणि नवीन रस्त्याचं सोयीस्कर कामही होईल. देवळाली कॅन्टोन्मेंटने याआधी खर्च केलेल्या त्या कामावर जर परत कॉन्क्रीट होत असेल तर मग याचा अर्थ असं समजायचा की देवळाली कॅन्टोन्मेंटने केलेलं काम कमी दर्जाचं आहे. यावर योग्य तोडगा झालाच पाहिजे. फक्त लेवल करायचं म्हणून एकसारखं जर कॉन्क्रीट तुम्ही आ आथळत असाल आणि पूर्ण रस्त्याची जर लेवल बिघडवत असाल तर नक्कीच हे चुकीचं आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.